तर मित्रांनो मेहरबान आहे, रायफलची गाडी सुद्धा विन झाली.
अरे कोणत्याही अड्ड्यात आम्ही करत नाही हवा, आम्ही करत नाही हवा, आम्हाला चालेल कोणती साईड, बिंदास शर्यत लावा.
मित्रांनो जनदादाचा फॅन बघा, किती फॅन आहेत आपल्या जनदादाचा. लागली मोराची शंभर टक्के लागली. नमस्कार मित्रांनो, कसात मजेत ना? तर आज चाललोय शर्यती ना. पाचशे रुपये हजेरी गेलो पहिले तर. अरे बघा हे बिगारी आहेत आजचं. तर आजचा जाऊ शर्ती ना. या पाण्याला पण नाद नव्हता, त्याला पण नाद लागलाय. नाद लावायला लागत नसतोय, नाद लागत असतोय. काय बैलगाडा शर्यत नवीन बिझनेस चालू आहे. आता काय बिझनेस आहे ते तिथे गेलो समजत. बिझनेस टाकतो आज शर्तीनं आल्यासारखा. पैसा कमवायचे, लाज बी सोडून द्यायचे आपण. काय बनवू भाई?
नक्कीच.
नक्कीच गोली का धोका.
कमाएगा नहीं तो खाएगा कैसे मेरी जान.
हा,
आज कमाएंगा तो कल बैठ के खाएंगा.
लेकिन ये कमाया नहीं जाता, ये खाया जाता है.
इसलिए हमने ओ, आम्ही असा विचार केला आहे का असं नाही यांच्या भांडीच पडून नेऊ म्हणून त्यांच्या आई नाही विचारलं काय नाही, आठवडाभर जातच नाही,
वो हा हा ये असं काय नाही जात घरी जातच नाही.
घरी जातच नाही, सांगायचं नाही बाबा.
काय नाही मित्रांनो, जेवण याच्यामध्ये तुम्हाला वाटलं असेल नवीन बिझनेस पोराय सुरू केलाय. अजून किती बिझनेस सुरू करू आम्ही? बोल म्हणते, बोल अ बोल न म स्कार बोल नमस्कार.
हे बोल. नमस्कार. कार.
हा
नमस्कार नमस्कार.
तसा नाही, नमस्कार. मित्रांनो मेहरबान आणि रायफल पायरा आहे मेहरबानला आज. तर शर्ट जमले, आता खाली चाललोय. पब्लिक आहे आपली मेहरबानची. म्हणत्या यो बाग यो पण आहे, <laughs> तर असायलाच पाहिजे. चला जाऊया खाली अड्ड्यात. तर मित्रांनो आज कडक ऊन आहे. पवन भाई आपल्या सोबत आहे. तर पवन भाई आजचा कस कसा काय नियोजन काय आहे का तुझं आजचा? काहीच नाही का? तर आपल्या निकेश भाई पण भेटलाय, मागच्या मजुरीचा माणूस.
दीडशे रुपये.
दीडशे रुपये आहे जमले.
वन मॅन शो.
गाड्या आहेत कमी आहेत, पण पब्लिक कमी वाटते ना आज,
आज पब्लिक कमी आहे.
कारण पुढं उसडण्याला शर्ती आहेत त्यामुळे आज
उसटण्याला एक कामतवाडीला एक, आणि त्यात पाण्याने उघडते, त्यामुळे पब्लिक कमी आहे.
म्हणजे तीन ठिकाण आणि आहे ऊन बऱ्यापैकी ऊन आहे.
आहे थोडं कामाच्या धारा लागल्यात.
<laughs> थोड्या लागले, जास्त नाही लागल्या. हे बघा हे झोलीवाल्या नाद करते काय, करायलाच लागतंय.
नांद करते काय? शंभर टक्के.
सकाळी जिमला जाऊन आलेत तरी पण शर्तीनं आले नाही.
पोराही मानव घेतला जिमचा, पण आता शर्तींचा तर लईच घेतलाय. बरं आहे बरं, असू द्या असू द्या. तर मित्रांनो मेहरबान आहे, रायफलची गाडी सुद्धा विन झाली. आता यो कितवा दुसरा गुलाल एक आमचा मागच्या फेरीचा राहिला. हा बोला.
राहील ना चुकून.
हा मधली घेतो का मधली? हा घेतो का मधली?
डावी निघेल,
हा अरे बाबा मोठी माणसं सगळी, मोठी माणसं गई.
डावी निघेल.
नाही चुकीचं काय बोला असलं तर कट करायला. चल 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 चल.
बारक्या तूच वरती येऊन ना मग जोरदार वर.
कसला बोलतो बघ.
जना भाऊ पण आलेत.
अरे कोणत्याही अड्ड्यात आम्ही करत नाही हवा, आम्ही करत नाही हवा. आम्हाला चालेल कोणती साईड बिंद शर्यत लावा. अरे आम्हाला चालेल कोणती साईड बिंद शर्यत लावा.
तर आमचे जना भाऊ पण बऱ्याच दिवसानंतर शर्तीना दिसतात. तर होऊन जाऊ दे आपला एक गीत.
नमस्कार, मी गीतकार गायक जनार्दन जाधव. शर्यतीनं झालं हे गाणं होऊन जाऊ दे. अरे कोणत्याही अड्ड्यात करत नाही आम्ही हवा, अरे करत नाही हवा. अरे आम्हाला चालेल कोणती साईड बिंद शर्यत लावा. अरे आम्हाला चालेल कोणती साईड बिंद शर्यत लावा. अरे प्रत्येक अड्ड्यामध्ये बैल बदलत नाही नवा, बैल बदलत नाही नवा. आता आम्हाला चालेल कोणती साईड गुलाल उदलाला तयार राहावा. अरे आम्हाला चालेल कोणती साईड बिंद शर्यत लावा. धन्यवाद.
नाद करते काय करायलाच लागतंय, शर्तीना यावंच लागतंय. बस बस बस, ब्लॉग मध्ये पण पडेल का? चल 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 चल, लागतंय.
सोड
सोडली. टायगर बबल्या बबल्या
बुवा बघा का ना बुवा, याला डायरेक्ट मध्ये टाकली होती. ये उजवी येतो. हा दे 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 दे. ये ये उजवी आहे तुला. ये उजवी, ये उजवी, उजवी, ये उजवी.
उजवी.
अरे तो ह्यो आहे कृष्णा आहे तो. नाही वाढले पण इथून. बाजी बाजी आहे तो, कोंडिवड्याचाच आहे तो. कानप्याचा कानप्याचा अंतरा दे.
तर मित्रांनो जनादादाचा फॅन बघा, किती फॅन आहेत आपल्या जनादादाचा. हे बघा आमच्या जनादादाचा नाद नाही करता, बैला सिंगर आहे, सपोर्ट करता याला पण, आम्हालाच किती करता. रंजे लागते गाडी. संदेश दादा पण आज शर्तीन, आज नवीन नवीन माणसं शर्तीनं बघायला भेटतात. हा आज बरं झालं मला दिसलं नव्हता. चल जातो आता पुढं. हे बघा बँकेमधली पण माणसं आल्यात.
बँकेमधून जे.
काय नाद करायला घेतलं रे शर्तीचं आता ज्याने त्यांनी.
नाही घरीच होतो सुट्टी.
घे शर्ती बघून घे, आम्ही आहे तिकडे, आहे तिकडे, हा आहे बघ. इगल ग्रुपचं बैल बघा, रितेश भाई आहे, दर्शन भाई आहे. ये बघा नवीन खरेदी, नाद करते काय पोरे, नाद करायला घेतला आता, बाकी काय नाही. बघा शर्यत जिंकल्यानंतर कसं उड्या मारते तर डायरेक्ट, काय ती मजा असते, वेगळीच मजा.
चांदईकरांचा सर्जा बघा, सर्जासोबत गाड्या सुटला बघा. पुन्हा एकदा बिंदूवरती प्रेक्षणीय लढत आपल्याला पाहायला मिळते. दोन गाड्यामध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळते.
निघला निघला निघला.
तिकडे गुंडा बोलतोय, इकडे सुंदर बोलतोय. सुंदर अशी लढत झाली आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय.
गुंडा मोरा लागली मोराची शंभर टक्के लागली. चला चला बरोबर चला, मोराची लागली. थांबा थांबा थांबा, मोरावाला आलं. यो अच्छा. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या जनार्दन दादाचं गीत कसं आहे ते लाईक आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.